चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir Maths Academy या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता सहावीचा आपण इंग्रजी या विषयाचा पेपर कसा असू शकतो, इंग्लिश या पेपरचा आपण पहिला सेमिस्टर येणार आहे, त्या संदर्भात आपण जुन्या ज्या पी आय क्यू आपण सुरू केलेले, म्हणजे काय जुने जे क्वेश्चन पेपर आपण ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे ते आता सोडायला आपण सुरुवात केली मित्रांनो. चला आता मित्रांनो आपण इयत्ता सहावीचा इंग्रजीचा पेपर बघूया. तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळतात. ओके, चला बघा काय आता इयत्ता सहावीचा बघा मित्रांनो आपण काय करतोय आता बघा इंग्लिशचा पेपर बघतोय दोन हजार चोवीस आणि पंचवीस ला ऑलरेडी होऊन गेलेला आहे, पण एकदा सराव म्हणून घेणार आहे आणि याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न कसे येऊ शकतात हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा पहिला question A one A, read the passage carefully and answer the questions. बघा पॅसेज दिलेला आहे, पॅसेज नीट वाचून घ्यायचा, लक्षात घ्या कुठलाही असू द्या, मराठी असू द्या, हिंदी असू द्या, इंग्रजी असू द्या, तुम्हाला जो पॅसेज जो उतारा दिला असेल तो चांगला नीट वाचून घ्यायचा अगोदर, त्याच्यानंतर जे उत्तर असणार आहे ते तुम्ही शोधायचे. बघा काय दिलं पॅसेज बघा, One day a wild boar was sharpening his tusk against the dark sorry bark of the tree. He was doing very carefully. There lived a fox in the same forest. He was always looking for a chance to make the fun of the other animals in the forest. When they saw the wild boar, he decided to tease him. He began to the walk around the trees, looking left, right, and up and down. He also began to act if he was really scared, but the boar did not pay any attention to him. He kept right on with his work. अशा प्रकारे आपल्याला पॅसेज दिलेला आहे. ओके, नीट वाचून घेतला मग आपल्याला समजेल का काय. आता बघा एक जंगल दिले, त्याच्यामध्ये आपल्याला ॲनिमल्स दिले, त्याच्यातून आपल्याला काय करायचं, एक पॅसेज दिला, त्याचे उत्तर लिहायचे. बघा काय दिला क्वेश्चन पहिला बघा, Who live in the same forest. काय दिले, Who live in the same forest. मग आपण जर पॅसेज नीट वाचला असेल तर आपल्याला उत्तर लगेच दिसणार आहे. काय बघा, There live a fox in the same forest. बघा काय, a fox in the same forest. There live a fox in the same forest. मग याचं उत्तर काय येणार आहे, तर अ फॉक्स, बरोबर आहे. याचं उत्तर काय, a fox. What did fox decide to do? त्याने काय डिसाइड केलं बघा, बघा अशा प्रकारे विचारले. He was always looking for a chance to make fun of the other animal in the forest. When he saw the wild boar, he decide to टीस हिम. बघा काय दिले तुम्हाला, डिसाइड टू टीस हिम, बरोबर आहे. मग इथं फक्त लिहायचं टीस हिम. ठीक आहे, किंवा मग तुम्ही इथून लिहिलं chance to make fun of their animals हे लिहिलं तरी चालेल, आणि डिसाइड टू टीस हिम. ठीक आहे, त्याचं उत्तर इथं झालं. पुढे बघा, What was the boar doing? Boar काय करीत होता बघा. One day a boar was sharpening his tusk. बघा काय उत्तर याचं, was sharpening his tusk against the bark of the tree. हे त्याचं उत्तर इथं तीन नंबरला येणार आहे. बरोबर आहे, शार्पिंग बघा दिसतंय, sharpening sharpening tusk against the bark of the tree हे त्याचं योग्य उत्तर. फक्त तुम्हाला याच्या खाली एक लिहायचे. ओके, चला नेक्स्ट बघूया आता पुढे काय सांगितलं बघा मित्रांनो. पुढे बघा मॅच the words pairs. बघा तुम्हाला काय करायचे, कॉलम ए आणि कॉलम बी ला मॅच करायचे तुम्हाला. बघा लुक फॉर the chance. बघा काय असणार याचं, look for the chance and make a fun of the other animals. बघा लुक फॉर अ चान्स आणि mother sorry make fun of the others. ठीक आहे, अदर ॲनिमल्स. बघा आपण रिटर्न येऊया, आपल्याला दिसणार. ठीक आहे, दिसतंय बघा याच्यामध्ये आपण पूर्ण जे दिलेले तुमचे उत्तर आहे हे सगळे आपल्याला दिसणार आहे. बघा chance to make a fun of the other animals दिसतंय तुम्हाला पूर्ण, तुम्हाला उत्तर याच्यामध्येच तुम्हाला दिसलेले असणार आहे, काही लोड घ्यायची गरज नाही. बघा लुक फॉर दिसतंय, फक्त लक्षात घ्या तुम्हाला नीट व्यवस्थित तुम्हाला पॅसेज रीड करणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघा, find the smaller word hidden in the following words, do not change order of the letter in the words. म्हणजे काय करा तुम्हाला याच्यामध्ये हिडन एखादा लपलेला शब्द तुम्हाला शोधायचा आहे, फक्त त्याची ऑर्डर चेंज करायचा नाही. म्हणजे मागे पुढे तुमचे जे अल्फाबेट असणार आहे एबीसीडी मागे पुढे घ्यायचं नाही, फक्त तुम्हाला हिडन वर्ड शोधायचा आहे, एखादा वर्ड कट करू. मग आता बघा इथे तुम्हाला दिलं रिच. मग आता काम करा, हा शेवटचा ईडी कॅन्सल करा, मग इथं फक्त लिहा रिच. बघा झाला वर्ड तयार. नंतर बघा लव्हिंगली, काय दिलं लव्हिंगली. मग जर बघा आता फक्त एल वाय काढला तर लव्हिंग तयार होईल, बरोबर आहे, काय होईल लव्हिंग. बघा नंतर बघा कलरफुल, लक्षात घ्या फुल काढून टाका, फक्त राहील काय कलर, बरोबर आहे, काय राहील फक्त कलर. नंतर बघा फोर्टीन दिलंय तर काय करा टीन काढून टाका, हा टीन फक्त इथं राहील फोर. बघा काय राहील इथं फक्त मित्रांनो फोर राहील. अशा प्रकारे याचं योग्य उत्तर आहे. पुढे बघा put the following words in alphabetical order. Alphabetical order नुसार तुम्हाला लिहायचे, बरोबर आहे. मग आपण म्हणजे काय A B C D E F G अशा प्रकारे जो पहिला येईल तो. मग आता बघा स्टार्टिंगला बघा इथं काय ई ई ई ई आणि एफ, बरोबर आहे. म्हणजे हा आता बघा सगळे ई ने आले ते लास्टला एफ आलाय, याचा अर्थ हा एफ जो दिलाय तो झाला तुमचा शेवटी. कुठे जाईल तर एफ हा शेवटी जाईल. मग एक दोन तीन चार पाच, पाच नंबरला हा डायरेक्टली गेला. मग आता ई नंतर बघा याच्यानंतर काय येतो इकडे वाय वाय वाय, दोन नंबरला बघा वाय वाय, पण इकडे बघा काय दिसतोय एल दिसतोय, म्हणजे हा तुमचा दोन नंबरला, कारण एल पाहिला तो वाय नंतर येतो, पुन्हा वाय आला तर वाय नंतर काम करा. तिसरं बघा ई ई ई तिन्ही सेम आहे. नंतर बघा बी एल आणि एल, मग नंतर बी येतो, बरोबर आहे. काय येतो आपल्याला बी येतो. म्हणजे लक्षात घ्या फक्त काय येईल तुमचा हा एक नंबरला येईल, त्याच्यानंतर हा दोन नंबरला येईल, आणि त्याच्यानंतर बघा इथं एल एल सेम, इथं एक आहे, म्हणजे हा तीन ला, हा चार आणि हा पाच ला. हे त्याचं योग्य उत्तर आहे बघा, फक्त समजून घ्या, ठीक आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो पुढचा क्वेश्चन पटकन बघूया. Read the following words and put them proper row in the table. तुम्हाला फक्त याला काय करायचे, याला डिवायडेशन करून घ्यायचे. मग आता बघा पीपल्स कोणकोणते त्याच्यामध्ये, ग्रँडपा, बरोबर आहे, ग्रँडपा, त्याच्यानंतर हेल्पर्स, बरोबर आहे, हेल्पर्स, आणि नंतर ॲनिमल्स कोणते तर जाकल, बरोबर आहे. ॲनिमल्स कोणते येतात तर जाकल, जाकल नंतर काय त्याच्यामध्ये कॅमल, बरोबर आहे, हे कॅमल झाला. आणि नंतर प्लेस, प्लेस म्हणजे काय जागा, बरोबर आहे, हे माणसं, हे प्राणी आणि प्लेस म्हणजे काय जागा. मग प्लेस कोणती, व्हिलेज, व्हिलेज हे एखादं गाव आहे, फिरण्याचं राहण्याचं एखादं ठिकाण आहे. नंतर काय फार्म, फार्म म्हणजे काय शेती, बरोबर आहे, फार्म म्हणजे काय शेती, हे देखील एक उदाहरण आहे. नेक्स्ट बघा write the list to suitable object for the each of the following action to word. Sharpen knife, pencil, tusk दिले. शार्पेन म्हणजे काय टोकदार, काय नाईफ म्हणजे काय चाकूला वगैरे टोकदार असतं सर. मग कॅच, कॅच काय करतो आपण म्हणजे पकडणे, मग आपण म्हणतो ना कॅच हिम किंवा catch the ball, catch the boy, बरोबर आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला लिहायचे, मग कॅच बॉय किंवा कॅच बॉल अशा प्रकारे दोन तीन उदाहरण लिहायचे. पुढे बघा ड्रॉ, ड्रॉ अ पिक्चर, बरोबर आहे, ड्रॉ अ पिक्चर किंवा ड्रॉ अ आर्ट्स, बरोबर आहे, अँड आर्ट्स, अशा प्रकारे तुम्हाला उदाहरणं द्यायचे, ठीक आहे. ड्रॉ अ ब्युटिफुल पिक्चर असं लिहिलं तरी चालेल. नेक्स्ट बघा write the following dates in a word. Nine August two thousand fifteen. तुम्हाला काय करायचे ही इन अ वर्ड लिहायचे बघा. मग नाईनचा काय करणार तुम्ही, हा नाईन, बरोबर आहे, ऑगस्ट तसाच, ऑगस्ट तसाच टू थाउजंड फिफ्टीन, मग काय येतं येणार टू थाउजंड आणि फिफ्टीन, बरोबर आहे, फिफ्टीन फिफ्टीन अशा प्रकारे. मग ट्वेंटी सिक्स जानेवारी, मग ट्वेंटी सिक्स लिहा, ट्वेंटी सिक्स आणि हा जानेवारी सेम इथं द्या, तुमचं उत्तर तयार आहे. बस सेम टू सेम असणार आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. नेक्स्ट बघा मित्रांनो, पुढे बघा, Kimia's writing letter different people encircle the appropriate expression for the each. बघा काय दिलं तुम्हाला, फक्त ते किमिया पत्र लिहिते, लेटर लिहिते आणि तुम्हाला फक्त लिहायचे याच्यामध्ये का कोण कशाला योग्य असणार आहे. बघा काय दिलं आता बघा, किमियाज फादर, लक्षात घ्या, किमिया तिच्या वडिलाला काय करते, वडिलांना पत्र लिहिते. मग काय लिहिले, dearest daddy, dearest friend, hi papa, hi papa लिहू शकते, बरोबर आहे, हाय पापा किंवा डिअरेस्ट डॅडी लिहू शकते. किमियाच यंग ब्रदर, तिच्यापेक्षा मोठा ब्रदर, तर काय म्हणू शकते, माय डिअर चिंटू नाही, मिस्टर चिंटू नाही, हाय ब्रदर म्हणू शकते. याला फक्त सर्कल करायचे. आणि लास्टला बघा, translate the following sentence your mother tongue, आपल्या मातृभाषेत म्हणजे आपल्या मराठी भाषेत तुम्हाला काय करायचे, ट्रान्सलेट करायचे. Good books are our true friends, म्हणजे काय, चांगले, लक्षात घ्या, चांगले पुस्तके, चांगले पुस्तके हे आपले किंवा नेहमी आपले मित्र असतात, ठीक आहे ना, आपले खरे मित्र असतात, लक्षात घ्या, खरे मित्र असतात. अशा प्रकारे लिहायचे. I hope की सगळ्यांना मित्रांना समजलं. मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण आपण सहावीचा आपण पूर्णपणे इंग्लिशचा पेपर बघितला, अशा प्रकारे चालू शकतो. आणि लक्षात घ्या, ही झालेली क्वेश्चन पेपर आहे, याचा आधार घेऊन आपण पुढच्या आता ज्या क्वेश्चन पेपर येतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करा. नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपला नेक्स्ट विजन नवीन चॅनल आहे, नेक्स्ट विजन वरती एकदा विजिट करा, याला सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ मी याच्यावरतीच टाकणार आहे. दोन तीन व्हिडिओ टाकलेत माझ्यावर, ते बघून घ्या आणि सपोर्ट करा. तोपर्यंत सर्वांना काळजी घ्या आणि लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारचेच क्वेश्चन पेपर येणार आहे तुम्हाला पूर्णपणे आपल्या चॅनलवरती पाठिंबा असणारे, पूर्ण तुम्हाला गायडन्स केलं जाणार. ठीक आहे, जुन्या क्वेश्चन पेपर आपण अजून सोडवण्याचा प्रयत्न करणार. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या पीवाय क्यू म्हणजे झालेल्या क्वेश्चन पेपरही, पण याच्यावरती अजून आपण I am P प्रश्न काढायचा प्रयत्न करू. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.